कलेक्टर साहेब त्यांच्या सरकारी गाडीतून कुठेतरी जात होते, तेव्हा रस्त्यात अचानक एक चहाचे दुकान दिसले. त्या दुकानात काम करणारा एक माणूस चहाचा ग्लास घेऊन रस्ता ओलांडत होता. जसा तो माणूस रस्ता ओलांडतो तसा कलेक्टर साहेबांच्या नजरेत तो पडतो. कलेक्टर साहेब त्याला पाहताच ड्रायव्हरला गाडी थांबवण्यास सांगतात. ड्रायव्हर गाडी थांबवतो आणि कलेक्टर साहेब गाडीतून उतरून त्या चहाच्या दुकानाकडे जातात जिथे तो माणूस गेला होता. नंतर तो माणूस ज्याने चहाचे ग्लास घेऊन रस्ता ओलांडला होता तो कलेक्टर साहेबांकडे पाहतो आणि त्याच्या डोळ्यात अश्रू येतात. कलेक्टर साहेबांचेही डोळे भरून येतात. त्यांचा सुरक्षा गार्ड हे सर्व पाहून थोडा घाबरतो. तो माणूस कोण होता ज्याला पाहून कलेक्टर साहेब रडू लागले आणि त्या दोघांना पाहून सुरक्षा गार्ड का घाबरला? ही कथा सांगलीच्या छोट्या गावातील आहे. सांगलीमध्ये काही मुलं यू पी एस सीची तयारी करत होती. त्यापैकी एक मुलगा होता ज्याचे नाव राम होते. रामचे वडील सरकारी नोकर होते. राम लहानपणापासून अभ्यासात खूप चांगला होता. रामचे शिक्षक त्याच्या वडिलांना सांगतात की तुमचा मुलगा अभ्यासात खूप चांगला आहे, त्याच्या अभ्यासाकडे जास्त लक्ष द्यायला हवं. जर तुम्ही त्याला चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं तर तो नक्कीच यशस्वी होईल. हे ऐकून रामचे वडीलही या गोष्टीला सहमत होतात. जसजसे मुलगा मोठा होता तसतसे त्याचे पदवीपूर्व शिक्षण पूर्ण होते आणि त्याला पुढील शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवले जाते, जेणेकरून तो एक मोठा अधिकारी बनू शकेल. तिथे राहून राम तयारी करत होता. ज्या कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये राम तयारी करत होता तिथे जय नावाचा दुसरा मुलगाही तयारी करत होता. राम अभ्यासात खूप हुशार होता तर जयही अभ्यासात खूप हुशार होता. पण रामची आर्थिक परिस्थिती चांगली होती. त्याचे कपडे, खोली, पुस्तके सर्व चांगले होते. पण जयची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. त्याचे कपडे जुने होते आणि तो इतरांची पुस्तके मागून वाचायचा आणि शिकण्यासोबतच काही छोटे मोठे काम करून आपली राहण्याची व खाण्याची व्यवस्था करायचा. रामने हे पाहिले की जय अतिशय शांत आणि सभ्य स्वभावाचा आहे. अभ्यासातही तो हुशार आहे. त्यामुळे हळूहळू त्यांच्यात मैत्री झाली आणि ते दोघे चांगले मित्र झाले. एकमेकांच्या परिस्थितीची जाण ठेवत होते. काही काळानंतर रामला समजले की जयच्या आईवडिलांचा शेती व्यवसाय असून त्यांच्या आर्थिक स्थितीमुळे जयला शिकताना कष्ट उपसावे लागत आहेत. हे जाणून रामने जयला आपल्यासोबत राहण्याची आणि भोजनाची सोय करण्याची ऑफर दिली.
राम म्हणाला, जय, जर अशी परिस्थिती असेल तर तू माझ्यासोबत राहा. माझी रूम आहे आणि तिथे तुझी व्यवस्था होईल. जर तू अभ्यासासोबतच काम करत राहिलास तर परीक्षा उत्तीर्ण होणे कठीण होईल. मी तुला मदत करेल आणि तुझीही मला अभ्यासात मदत होईल. जयनेही ही गोष्ट मान्य केली आणि ते दोघे एकत्र राहू लागले. दोघेही एकाच खोलीत राहायचे आणि एकत्र अभ्यास करायचे. जयने रामला आता खाण्यापिण्याचे पैसे देऊ केले, पण त्याने पैसे घेण्यास नकार दिला आणि म्हणाला की नाही रे, तुझ्याकडे आधीच कमी पैसे आहेत, तू निर्धास्त राहा, माझ्याकडे भरपूर पैसे आहेत. तू माझ्या अभ्यासात मदत करतोस त्यामुळे तुझ्या राहण्या खाण्याची व्यवस्था मीच करीन. या गोष्टीचा जयला मोठा आधार मिळाला आणि तो अधिक मन लावून अभ्यास करू लागला. राम त्याच्या कुटुंबाबद्दल जयला सांगतो आणि जयही त्याची परिस्थिती त्याला सांगतो. तो सांगतो की त्याचे आई वडील शेतकरी असले तरी त्यांची उत्पन्नाची स्थिती फारशी काही चांगली नाही. आईचे आरोग्यही ठीक नसते, त्यामुळे वडील फारसे पैसे पाठवू शकत नाहीत. म्हणूनच त्याला काम करावं लागत होतं. पण जेव्हा राम त्याच्या जीवनात आला तेव्हापासून त्याचा अभ्यास सोपा झाला आणि तो पूर्ण वेळ अभ्यासावर लक्ष केंद्रित करू लागला. रामसुद्धा मेहनत घेऊ लागला आणि अखेर दोघांनीही यू पी एस सीची पूर्वपरीक्षा दिली. मात्र दोघेही पहिल्या फेरीत अपयशी ठरले. त्यानंतर जय पूर्णपणे खचून गेला, पण राम त्याला धीर देत म्हणाला, चिंता करू नकोस, मी आहे ना, सगळं काही ठीक होईल. त्यांनी पुन्हा प्रयत्न केला, पण पुन्हा अपयश आलं. असं करत त्यांच्या चार संधी वाया गेल्या. चार अटेम्प्ट्स निघून गेल्यावर जयच्या वडिलांनी त्याला घरी बोलावले. ते म्हणाले की बेटा, कुटुंबाची परिस्थिती खूप वाईट आहे, मी तुला पैसे पाठवू शकत नाही, तू आता घरी परत ये. हे ऐकून जय खूप दुःखी झाला आणि वडिलांना म्हणाला की बाबा, माझ्याकडे अजून दोन संधी शिल्लक आहेत, मला अजून प्रयत्न करू द्या, कदाचित माझे नशीब उजाळेल. त्याच्या वडिलांनीही ही गोष्ट ऐकून एक वर्षासाठी त्याला परवानगी दिली आणि म्हणाले की ठीक आहे, मी अजून एक वर्ष तुला थोडेसे पैसे पाठवू शकतो, पण त्यानंतर माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नकोस. जय हे मान्य करतो आणि पुन्हा अभ्यासाला लागतो. त्यांचे अजून एक वर्ष सरते, पण त्यांच्यासाठी परीक्षेचा निकाल पुन्हा निराशाजनकच असतो. प्रिलिम्स आणि मेन्स परीक्षा पास झाल्यानंतरही मुलाखतीत ते दोघेही नापास होतात. म्हणजेच त्यांचा अभ्यास खूप चांगला होता, पण नशीब मात्र त्यांना साथ देत नव्हते. हे पाहून दोघेही खूप निराश होतात. मुलाखतीचा निकाल लागल्यानंतर जय आपले सामान पॅक करू लागतो आणि रामला म्हणतो की मित्रा, आता मला जावं लागेल. माझ्या कुटुंबाने मला एक वर्षाची संधी दिली होती आणि ती आता संपली आहे.
राम हे ऐकून जयला थांबवतो आणि म्हणतो, जय, तू कुठे चालला आहेस? फक्त एक वर्षाचाच तर प्रश्न आहे. कदाचित यावेळेस आपला नंबर लागेल. आपण यावेळी आणखी मेहनत करू. पण जय नकार देतो आणि म्हणतो की नाही, घरच्यांनी आता सांगितलं आहे की ते माझ्यावर पैसे खर्च करू शकत नाहीत. मला त्यांच्याजवळ जावं लागेल. आईची तब्येतही बिघडलेली आहे आणि वडीलही खूपच चिंतेत आहेत. हे ऐकून राम म्हणतो की जय, जर अशीच परिस्थिती असेल तर तू घरच्यांना सांग की त्यांनी तुझ्यासाठी एकही रुपया पाठवू नये. मी इथून तुझ्यासाठी सगळा खर्च सांभाळीन. तुला घरच्यांकडून पैसे मागण्याची गरज नाही. जय या गोष्टीवर काही वेळ विचार करतो आणि शेवटी वडिलांना फोन करतो. तो म्हणतो की बाबा, हा माझा अंतिम प्रयत्न असेल. मला एक संधी द्या. कदाचित यावेळी माझं होईल आणि माझे नशीब उजळेल. पण वडील स्पष्टपणे नकार देतात आणि म्हणतात की नाही बेटा, तसं शक्य नाही. तुझ्या आईची तब्येत खूपच बिघडली आहे आणि आर्थिक परिस्थिती देखील अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे तुला परत यावं लागेल. आम्ही तुझ्या शिक्षणासाठी आता आणखी पैसे खर्च करू शकत नाही. यावर जय उत्तर देतो, बाबा, तुम्हाला एक रुपयाही पाठवायचा नाही. मी इथूनच सगळा खर्च सांभाळीन. फक्त मला एक वर्ष द्या. मला यश नक्कीच मिळेल. वडील काही वेळ विचार करतात आणि अखेर म्हणतात की ठीक आहे बेटा, तू एक शेवटचा प्रयत्न करून पहा. वडिलांचा होकार मिळताच जयच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक येते आणि तो आनंदाने आपल्या मित्राला मिठी मारतो. यानंतर दोघं मिळूनही परीक्षेची तयारी करतात. ते पूर्व, मुख्य आणि मुलाखत अशा तिन्ही टप्प्यात जातात, पण अजून निकाल यायचा बाकी असतो. दोघेही मोठ्या आशेने निकालाची वाट पाहत असतात. निकाल जाहीर होताच राम पूर्णपणे खचतो, कारण त्याचा निकाल पुन्हा नकारात्मक येतो आणि हा त्याचा शेवटचा प्रयत्न असतो. मात्र त्याचा मित्र जय यशस्वी होतो आणि कलेक्टर बनतो. जयला आनंद होतो, पण त्याला आपल्या मित्राच्या दुःखाची जाणीव होते. त्यामुळे तो त्याचा विजय मोठ्या आनंदाने साजरा करू शकत नाही. राम म्हणतो की जय, काही हरकत नाही. तुझा निकाल लागला हीच मोठी गोष्ट आहे. तू मोठा अधिकारी झालास याचा मला अभिमान आहे. जय त्याला धीर देतो आणि म्हणतो की राम, नशिबासमोर कोणीच जिंकू शकत नाही. पण तू काळजी करू नकोस. तुला ही सरकारी नोकरी नाही मिळाली तरी अजून अनेक संधी आहे. अजून अनेक सरकारी नोकऱ्या आहेत ज्या तू सहज पास होऊ शकतोस. तू त्यांच्या तयारीला लाग आणि मला खात्री आहे की तुझं नक्कीच सिलेक्शन होईल. हे ऐकून रामही समजूतदारपणे म्हणतो की हो जय, तू बरोबर बोलतोयस. मला हेच करायला हवं. राम तिथेच थांबून अभ्यास करण्याचा निर्णय घेतो, तर जय त्याच्या प्रशिक्षणासाठी दुसऱ्या ठिकाणी निघून जातो. राम आपल्या जागी राहून मेहनत करू लागतो, पण सहा महिने पूर्ण होताच त्याचे वडील त्याला धमकावू लागतात.
ते म्हणतात की तू कधीच यशस्वी होणार नाहीस, त्यापेक्षा परत ये आणि आमच्यासोबत राहा. पण राम ठाम असतो. तो म्हणतो की बाबा, मला सरकारी नोकरीच मिळवायची आहे. जरी माझी निवड झाली नसेल तरी मी कुठेतरी नक्की यशस्वी होईल. तो आपल्या वडिलांना अजून एक वर्ष थांबण्याची विनंती करतो. मात्र वर्षभरानंतर त्याचे वडील नाराज होऊन त्याला सांगतात की आम्ही आता तुझ्यासाठी पैसे पाठवू शकत नाही. तुझा छोटा भाऊ आहे, त्याची जबाबदारी घ्यावी लागेल. आम्ही तुझ्यावर अजून किती पैसे खर्च करायचे? राम त्यांना समजवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो की बाबा, थोडे दिवस आणखीन सांभाळा. पण ते ठाम असतात. ते म्हणतात की तुझ्या नशिबात सरकारी नोकरी नाही, मग तू का एवढा हट्ट धरला आहेस? पण राम जिद्दी असतो. तो उत्तर देतो की मी अपयशी होऊन माझ्या गावी परत जाणार नाही. लोक माझी थट्टा करतील आणि ते मला सहन होणार नाही. जर मी इथून परत जाईन तर फक्त यशस्वी झाल्यावरच जाईन. त्याच्या हट्टी स्वभावामुळे त्याचे वडील नाराज होतात आणि म्हणतात की ठीक आहे, तुला जे करायचं आहे ते कर, पण आता आमच्याशी काहीही संबंध ठेवण्याची गरज नाही. ते त्याच्याशी बोलणंही बंद करतात. पण रामला आशा असते की तो कुठेतरी सरकारी नोकरी मिळवेल, त्यामुळे तो प्रयत्न करत राहतो. मात्र त्याचे सगळे प्रयत्न अपयशी ठरतात. त्याचे पैसे संपूर्ण संपतात. जे काही उरले सुरले साहित्य होते तेही त्याने विकून अभ्यास करण्यासाठी वापरले, पण तरीही त्याला यश मिळाले नाही. तो पूर्णपणे हताश आणि निराश होतो. त्याचवेळी त्याला त्याच्या मित्राची जयची आठवण येते. त्याने जयला कलेक्टरच्या प्रशिक्षणासाठी मदत केली होती. तो विचार करतो की कदाचित जय माझी मदत करू शकेल, मी कुठल्या ना कुठल्या चांगल्या कामात यश मिळवू शकेल. हा विचार करत तो जयबद्दल माहिती शोधतो आणि त्याला कळतं की जय आता एका जिल्ह्यात आपले पद सांभाळत आहे आणि चांगले काम करत आहे. राम थोडेसे पैसे घेऊन आपल्या मित्राला जयला भेटण्यासाठी निघून जातो. कसा तरी तो जयच्या ऑफिसपर्यंत पोहोचतो, पण तिथे सुरक्षा रक्षक त्याला आत जाण्यापासून अडवतो. तो म्हणतो की कलेक्टर साहेब तुमच्यासारख्या लोकांसाठी मोकळे नाहीत, इथून निघून जा. राम त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, कलेक्टर साहेब माझे मित्र आहेत, आम्ही दोघेही एकत्र शिकलेलो आहोत. पण सुरक्षा रक्षक त्याच्या शब्दांवर विश्वास ठेवत नाही आणि त्याला धक्का देऊन बाहेर हकलवून देतो. राम ऑफिसच्या बाहेरच बसून राहतो. त्याला वाटतं की जय बाहेर पडल्यावर त्याला पाहून थांबेल आणि भेटेल. तो जुन्या आठवणींमध्ये हरवतो. कसं ते दोघं पूर्वी एकत्र असायचे, पण आता त्याला त्याच्या मित्राची भेट घेण्याचीही संधी दिली जात नाही. संध्याकाळ होते. जय आपल्या गाडीतून बाहेर पडतो. राम लगेचच त्याच्या दिशेने धावत जातो, पण जय त्याला पाहतही नाही आणि थांबतही नाही. जय सरळ पुढे निघून जातो. हे पाहून रामला मोठा धक्काच बसतो की माझा मित्र आता यशस्वी झाला आहे, म्हणूनच तो मला भेटू इच्छित नाही असं त्याला वाटू लागतं. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात आणि तो रडू लागतो.
काही वेळाने तो विचार करतो की फक्त इथे बसून राहून काही होणार नाही. मला जगायचं असेल तर काहीतरी काम शोधावं लागेल. तो भटकत एका चहाच्या टपरीपर्यंत जाऊन पोहोचतो, जी जयच्या ऑफिसपासून अवघ्या चारशे मीटर अंतरावर असते. तो चहा विक्रेत्याकडे विनंती करतो की साहेब, तुमच्याकडे काही काम असेल तर मला द्या. माझ्याकडे एकही पैसा नाही आणि घरी परत जाण्यासाठी मला पैसे जमवायचे आहेत. चहा विक्रेता आधी नकार देतो, पण जेव्हा राम त्याला त्याच्या परिस्थितीबद्दल सांगतो तेव्हा त्याला मदत करायचं ठरवतो. तो म्हणतो की ठीक आहे बेटा, तुला कुठेही आसरा नसेल तर रात्री इथेच झोप. राम त्या चहाच्या टपरीवर काम करू लागतो आणि रात्री तिथेच झोपतो. दोन तीन दिवस मेहनत करून तो थोडेसे पैसे कमावतो. एक दिवस तो एका ग्राहकाला चहा देऊन परत येत असतो तेव्हाच कलेक्टर साहेबांची गाडी तिथून जाते. जय, जो आता कलेक्टर आहे, त्याची नजर रामवर पडते. तो आधी आश्चर्यचकित होतो, हा खरंच राम आहे का की मला भ्रम झाला? तो ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगतो, मग स्वतः गाडीतून उतरतो. हे पाहून सुरक्षा रक्षकही तात्काळ त्याच्या सुरक्षेसाठी त्याच्यासोबत उतरतो. कलेक्टर साहेब ते त्या चहाच्या टपरीवर जातात जिथे राम काम करत असतो. जय त्याच्यासमोर उभा राहतो आणि रामने त्याला पाहताच त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. जय ही त्याला पाहून ओळखतो की हा त्याचा मित्र रामच आहे आणि त्याच्या डोळ्यातूनही अश्रू ओघळू लागतात. जो सुरक्षा रक्षक रामला ऑफिसच्या बाहेर हकलवून देतो तो हे पाहून आश्चर्यचकित होतो. कलेक्टर साहेबांच्या डोळ्यात अश्रू आले होते, याचा अर्थ हा माणूस खरोखरच त्यांचा जिवलग मित्र असणार. आता त्याला त्याच्या चुकीची जाणीव होते आणि घाबरून त्याच्या कपाळावर घाम फुटतो. जय लगेचच रामला आपल्या मिठीत घेतो. तिथे उपस्थित लोक आश्चर्यचकित होतात की कलेक्टर साहेब एका चहा विक्रेत्याला एवढ्या आपुलकीने का भेटत आहेत? यामागे नक्की काय कथा असणार? जय विचारतो की राम, तू इथे कसा? तुझी अशी परिस्थिती कशी झाली? जर काही अडचण होती तर तू थेट माझ्याकडे का आला नाहीस? राम उत्तर देतो की मी तुझ्या ऑफिसमध्ये आलो होतो, पण तुझ्या सिक्युरिटी गार्डने मला धक्के देऊन बाहेर काढले. मी बाहेर बसून वाट पाहत होतो की कधी ना कधी तू बाहेर येशील आणि मला ओळखशील, पण तुझी गाडी माझ्या समोरून गेली आणि मी तिच्या मागे धावलो सुद्धा, पण तू माझ्याकडे लक्षच दिलं नाहीस. हे ऐकून जय सिक्युरिटी गार्डकडे रोखून पाहतो. गार्ड लगेच हात जोडतो आणि माफी मागतो की साहेब, मला खरंच माहीत नव्हतं की हे तुमचे मित्र आहेत. त्यांच्या स्थितीवरून हे ओळखू शकलो नाही. जय त्याला रागवतो, पण राम त्याला थांबवतो की जय, जाऊ दे, चूक झाली त्याच्याकडून, पण आता राग करून काही उपयोग नाही, त्याला माफ कर.
राम म्हणतो. रामच्या या शब्दामुळे जय शांत होतो. तो म्हणतो की राम, पुढचं बोलणं आपण घरी जाऊन करू, आता तू माझ्यासोबत चल. राम त्याच्यासोबत निघतो. चहा विक्रेता हे सर्व पाहतो आणि विचार करतो की राम नेहमी सांगायचा की कलेक्टर साहेब आणि तो एकत्र शिकले होते, पण मी हे खरं मानलंच नव्हतं. वाटलं की त्याला काहीतरी मानसिक त्रास असेल, पण आज हे सर्व पाहून समजलं की तो खरंच सत्य बोलत होता. जय रामला घेऊन आपल्या सरकारी बंगल्यावर जातो. तिथे पोहोचल्यावर तो आधी रामला आंघोळ घालतो, चांगले कपडे देतो आणि व्यवस्थित तयार करतो. त्यानंतर दोघं बोलायला बसतात. बोलता बोलता राम त्याच्या आयुष्याची संपूर्ण कहाणी सांगतो आणि म्हणतो की जय, माझं आता काहीच शिल्लक नाही, सगळं संपलंय. आता माझ्याकडे जगण्यासाठी काहीही राहिलेलं नाही. जय म्हणतो की राम, तू चिंता करू नकोस, माझ्याकडे सर्व काही आहे आणि मी तुझ्यासोबत आहे, जसा तू माझ्यासोबत होतास. सांग तुला काय करायचं? राम उत्तर देतो की जय, मला यशस्वी व्हायचं आहे, जेणेकरून माझे आई वडील जे आज माझ्याशी बोलतही नाहीत त्यांना अभिमान वाटेल आणि ते म्हणतील की बेटा, तू आमचं नाव उज्ज्वल केलंस. हे ऐकून जय सुचवतो की मग तू असं कर, आपण जिथे शिकायचो तिथेच एक कोचिंग सेंटर उघड. तुझ्याकडे खूप ज्ञान आहे आणि त्या ज्ञानाचा उपयोग करून तू अनेक मुलांचे भविष्य घडवू शकतोस. हे काम तुझ्या आणि समाजाच्या भल्याचं आहे. ही कल्पना रामलाही पटते. जिल्ह्याच्या ठिकाणी जिथे ते दोघं शिकायचे तिथे जय एक इमारत भाड्याने घेतो आणि त्या संपूर्ण खर्चाची जबाबदारी स्वतःवर घेतो. राम तिथे मुलांना शिकवण्यास सुरुवात करतो. गरीब मुलांना तो मोफत शिक्षण देतो आणि त्यांना मन लावून शिकवतो. हळूहळू रामच्या शिकवलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी मोठमोठ्या परीक्षांमध्ये यश मिळवले आणि अधिकारी बनले. आता रामही चांगले पैसे कमावत होता. ही बातमी रामच्या आईवडिलांपर्यंत पोहोचते. त्यांना आपल्या मुलाचा खूप अभिमान वाटतो. जर तो स्वतः अधिकारी झाला असता तर त्याने फक्त आपलं भविष्य घडवलं असतं, पण तो एक शिक्षक झाला आणि अनेक गरीब मुलांचे भविष्य उज्ज्वल केले असे त्यांना वाटते. लवकरच त्याचे आई वडील त्याला भेटायला येतात. राम त्यांना पाहून आनंदाने भरून जातो आणि त्यांच्या पाया पडतो. त्याचे आई वडील त्याची माफी मागतात आणि म्हणतात की बेटा, आम्हाला माफ कर, आम्ही तुला चुकीच्या दिशेने ढकलत होतो, पण तुझी खरी वाटचाल काहीतरी वेगळीच होती. रामच्या यशाने सगळे खुश होतात. जय आणि रामच्या मैत्रीने एकमेकांना सांभाळून घेतलं आणि म्हणूनच ते यशस्वी होऊ शकले. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह. तोपर्यंत व्हिडिओला हाईप देखील करा.